नमस्कार, मी रुपाली. Ovi's food या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. मी आज उपवासाची बटाट्याची भाजी करणार आहे. तेथे मी 4 ते 5 बटाटे घेतलेले आहेत. ते त्याची सगळ्याची आपल्याला सालं काढून घ्यायचे. ते जर तुम्हाला साबुदाण्याची खिचडी वगैरे आवडत नसेल तर अशा पद्धतीने बटाट्याची भाजी बनवा, खूप छान होते. साबुदाण्याने वगैरे घ्यास वगैरेही होतो मस्तपैकी. असे आपल्याला बटाटे पातळ सगळे मिसाळून घेतलेले आहेत आणि पातळ कट करून घ्यायचे ते. तुम्ही चपातीबरोबर खायलाही असेच करू शकता, फक्त त्याच्यामध्ये जिरा आणि मोहरीची फोडणी करायची आणि हिरव्या मिरचीत बटाट्याची भाजी खूप छान टिफिन रेसिपी पण आहे आणि उपवासासाठी सुद्धा तुम्ही खाऊ शकतात. टिफिन रेसिपीसाठी तुम्हाला टिफिनसाठी बनवायची असेल तर तुम्ही मिरच्या थोड्याशा जास्ती घ्यायच्या आणि जर उपवासासाठी बनवत असाल तर हिरव्या मिरचीचा वापर जरा कमी करायचा, कारण ती भाजी आपण अशीच खाणार आहोत. तर बटाटे आपल्याला पाण्यात टाकून 1-2 पाण्याने आपण धुवून घ्यायचे. तर 2-3 पाण्याने स्टार्च चांगला बटाट्याचा काढून घ्यायचा आहे आणि फोडणी करून घ्यायची. एक 5 मिनिटात भाजी आपली बनवून तयार होते. हे बटाटे छान धुवून झाल्यानंतर एक पॅन किंवा कढई वगैरे तापत ठेवायचे. आता इथे मी उपवासासाठी ही भाजी बनवत आहे, त्याच्यामुळे मी जिऱ्या मोहरीचा वापर करणार नाही आहे, कढीपत्त्याचा वगैरे. तुम्हाला जर टिफिनसाठी अशा पद्धतीने बटाट्याची भाजी बनवायची असेल तर तुम्ही जिरा, मोहरी आणि कढीपत्ता टाकू शकतात, हळद वगैरे. इथे मी 1 चमचा तेल टाकले आणि अर्धा चमचा मी तूप टाकलेलं आहे. थोडेसे शेंगदाणे टाकत आहे, ते छान भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तेलात चांगले फ्राय करून घ्यायचे ते. हे आपले शेंगदाणे परतल्यानंतर आपल्याला टाकायचे हिरव्या मिरच्या. इथे मी एक तिखट हिरवी मिरची आणि एक फिकी हिरवी मिरची टाकलेली आहे. आणि आता आपल्याला बटाटे टाकायचे ते आणि वाफेवरती आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. जास्ती वेळ नाही लागत आहे आणि पाण्याचा वापर करायचा नाही आहे. एकत्र करून घ्यायचे. नंतर आपल्याला टाकायचे चवीनुसार मीठ. हे पहा, मी इथे चवीनुसार मीठ टाकले. मीठ टाकल्यानंतर परत आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवायचे. एक 5 ते 10 मिनिटासाठी झाकण ठेवून आपल्याला बटाट्याची भाजी शिजवून घ्यायची आहे. हे पहा, आता आपण चेक करून घेऊयात. मी बिलकुल पाण्याचा वापर केला नव्हता तरीसुद्धा बटाटे आपले जास्ती असे खाली लागलेले नाही आहेत आणि बटाटेही शिजत आलेले आहेत. आता आपल्याला टाकायचे शेंगदाण्याचं कूट. चिमूटभर मी थोडीशी साखर टाकणार आहे.
ऑप्शनल आहे, तुम्ही साखर हवी नसेल तर नाहीसुद्धा टाकू शकतात. मला आवडते उपवासाच्या खिचडीत साबुदाण्याच्या आणि बटाट्याच्या भाजीत वगैरे साखर टाकून, म्हणून मी टाकले. इथे 2 ते 3 चमचे मी शेंगदाण्याचा, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे. आता मिक्स एकत्र करून घ्यायचं आहे आणि 2 मिनटं आपल्याला परत झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर आता ही भाजी आपली बनवून तयार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. चला तर बाय बाय.